नोटा म्हणलेलं हसले, वाटप झालं का इकडं? त्यानं सांगितलं काय येतं याला दहा हजार रुपये याच्याकडचे सगळे पैसे जिंकून घेऊ. मग कोण विचारणार पहिला प्रश्न? ते अडाणी शेतकरी म्हणलं मीच विचारणार पहिला प्रश्न. त्यानं प्रश्न विचारला, काय प्रश्न आहे? त्यांना सांगितलं दहा डोक्याचा, वीस पायाचा आणि तीस पंखाचा पक्षी कोणता? दहा डोक्याचा, वीस पायाचा आणि तीस पंखाचा पक्षी कोणता? साहेब डोकं खाजू खाजू डोक्याचे अर्धे केस उपटून घेतले. प्रश्नाचं उत्तर आलं नाही. अर्धा घंटा विचार केला, साहेब अजून दहा मिनिटं डोकं होते. म्हणे दहा नको पाच नको, हरलो मी. ते शंभर रुपये दिले, यांनी खालच्या खिशात घातले. हे म्हणे मी हरलो, शंभर रुपये दिले, आता तू सांग त्या प्रश्नाचं उत्तर. त्या अडाण्या शेतकरी म्हटलं मलाही येत नाही, मी सुद्धा हरलो, हे घ्या. दुर्जनाची संगत थोड्या वेळापुरती प्रवासात मिळाली तर ते दुर्जन तुम्हाला जुगार खेळायला शिकवल्याशिवाय राहणार नाही. तर संतांची संगत मिळाली तर ते तुम्हाला त्यांच्या पदावर बसवल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला.